मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत मराठी भाषा गौरव दिन साजरा. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. मुंबई येथे दिनांक 27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा विभागातर्फे आयोजित मराठी भाषा गौरव दिन साजरा झाला. यावेळी कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कविवर्य विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस दिनांक 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. मराठी भाषा विभागातर्फे मराठी भाषा गौरव दिन कार्यक्रम यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान, मुंबई येथे सायंकाळी 5 वाजता आयोजित करण्यात आला. यावेळी मराठी भाषेचा प्रवास उलगडून दाखविणारा सांगीतिक कार्यक्रम ऐसी अक्षरे रसिके हा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात मराठी भाषा विभागातर्फे मराठी भाषेच्या गौरवार्थ व भाषा व साहित्य विकासासाठी कार्यरत असलेल्या मान्यवरांना दिले जाणारे विविध साहित्यिक पुरस्कार प्रदान करण्यात आले. तसेच यावर्षी विविध महानगरपालिकांसाठी आयोजित करण्यात आलेल्या मराठी वाचन प्रेरणा दिन मराठी स्पर्धेतील 3 विजेत्या महानगरपालिकांचा सत्कार करण्यातही ठेवण्यात आला होता. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळातर्फे 35 पुस्तकांचे प्रकाशनही यावेळी करण्यात आले. S9TV न्यूजसाठी कैलासराव अंदुरे, मुंबई.
व्यासपीठावरील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार प्रदान केला जाईल.
डॉक्टर मराठी भाषा संवर्धन पुरस्कार 2023 श्री कौतिकराव काले पाटील सर.
कशाला आलात? हा?
अनुराधा पाटील यांना मी मंचावर आमंत्रित
अनुराधाताईंना विनंती करतो त्यांनी कृपया रंगमंचावरती महोदय आणि व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करतो त्यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान केला जातोय.
पाठवले असते तुम्हाला.
गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा.
काय आपल्याकडे सन्माननीय मंत्री, मराठी भाषा शालेय शिक्षण पालकमंत्री, मुंबई शहर जिल्हा माननीय आमदार श्री दीपक केसरकर साहेब यांना विनंती करतो ते आपलं मनोगत व्यक्त. यांचं देखील स्वागत केलेलं आहे.
तसंच लक्ष्मीकांत देशमुख साहेब तसंच
जिल्हा माननीय नामदार श्री दीपकजी केसरकर साहेब यांना विनंती करतो ते प्रास्ताविक मांडतील.
अरुणोदय झाला, अरुणोदय झाला.
या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आमच्या तिन्ही मंडळाचे अध्यक्ष आदरणीय मोरे साहेब, आदरणीय दीक्षित साहेब, आदरणीय देशमुख साहेब, आमच्या सचिव विभागाच्या मनीषाताई म्हैसकर मॅडम आणि सर्वच मान्यवर, सर्व पुरस्कार विजेते, सर्व उपस्थित मान्यवर. खरं तर मी प्रास्ताविक हे नंतर करेन, कारण एका परदेशातलं शिष्टमंडळ 4 वाजल्यापासून मंत्रालयामध्ये थांबलेलं आहे. मी मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून कौतुक करतो की तात्यासाहेबांना या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी त्या शिष्टमंडळाला बसून ते या ठिकाणी आले आणि त्यांना लवकर जायला लागेल, कारण शिष्टमंडळाला सुद्धा फार उशीर खोळंबून ठेवणं योग्य होणार नाही. परंतु पहिली जी 6 पारितोषिकं आहेत प्रमुख, ती आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते दिली जातील आणि त्याच्यानंतर मी प्रस्तावना करेन. त्याच्यानंतर पारितोषिक वितरणानंतर आदरणीय मुख्यमंत्री महोदय संबोधित करतील आणि
व्यक्तिमत्व डॉक्टर कौतिकराव ढाले पाटील यांचा देखील आज आपण पुरस्कार प्रदान करून या ठिकाणी गौरव करतोय. ही देखील आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची बाब आहे. साहित्य सेवेकडे व्रत म्हणून पाहत नाशिकमध्ये कुसुमाग्रजांच्या खुणा जपणाऱ्या कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा गौरवही आज होतोय, झालाय. या संस्थेचा यथार्थ गौरव होणे आमच्यासाठी देखील अतिशय मोठी बाब आहे, सन्मानाची बाब आहे. मराठीला राज्य व्यवहारामध्ये मानाचं स्थान सर्वप्रथम मिळवून दिलं ते या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.